जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळमुक्त झाला पाहिजे. शंभर एकरचा आमचा शेतकरी मजूर म्हणून गाव सोडतो, त्याला गावातच थांबविणे, तेथील शेतकऱ्यांच्या शेताला बांधापर्यंत पाणी देणे ही महत्त्वाची जबाबदारी आहे. इथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे स्वप्न उराशी बाळगले आहे. त्या अनुषंगाने गत पाच वर्षात प्रयत्न करीत राहिलेलो आहे. राज्य शासनाकडे चौसष्ट गावांना वरदान ठरणाऱ्या विस्तारित म्हैसाळ योजनेला निधी मिळावा, काम तत्काळ सुरू व्हावे यासाठी अधिवेशन काळात सभागृहात आवाज उठवला. तत्पूर्वी कर्नाटकातील तुपची बबलेश्वर योजनेतून पूर्व भागाला पाणी मिळावे यासाठी महाराष्ट्र कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांना भेटून वारंवार पाठपुरावा केला. याला अखेर यश मिळाले. तेव्हा ही निवडणूक कोणत्याही जातीपातीचं बळ देणारी नसून जत तालुक्याचा विकास आणि विचारधारेची लढाई आहे, अशी भूमिका महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रम सावंत यांनी मांडलेली आहे. जत तालुका दुष्काळमुक्त करणे हा प्रमुख अजेंडा घेऊन मी इलेक्शनला उतरलेलो आहे. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणे हे माझे प्रथम कर्तव्य असणार आहे. तालुक्यात उत्तम प्रतीचा बेदाना, डाळिंब व द्राक्ष उत्पादकांना एक चांगली बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. सुशिक्षित बेरोजगार तरुणांना विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून रोजगार मिळून मिळावा घेऊन त्यांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तालुक्यामध्ये शेतीला जोडधंदा उपलब्ध करण्यासाठी योजना राबविण्याचा प्रयत्न करीत राहीन. दोन वर्षाचा कोरोना कालावधी सोडला तर अवघ्या तीन वर्षात सत्ता नसताना जत तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे प्रश्न अधिवेशनाच्या पटलावर मांडून राज्य सरकारचे लक्ष या प्रश्नाकडे वेधण्याचा प्रयत्न केला. सांगली जिल्ह्यात सर्वाधिक प्रश्न उपस्थित करण्याचा बहुमान त्यांना मिळाला असून यामध्ये नक्कीच अनेक प्रश्न मार्गी लागले तर काही प्रश्न उर्वरित प्रलंबित आहेत, ते आपण मोठ्या तळमळीने सोडवू. आमच्या दैभाषिक मतदारसंघ कधीही जातीपातीच्या राजकारणाला बळी पडलेला नाही. तेव्हा यंदाच्या निवडणुकीत जत तालुक्याची जनता हीच आमची पाठबळ देणारी आणि ताकद देणारी आहे.